आलूवडी बनवण्याची इतकी सोपी पद्धत आणि घरातल्याच वस्तूंनी आतून मऊ अँड बाहेरून कुरकुरीत क्रंची अँड चहासोबत नाश्ता, त्यासोबतच पटकन जेवणही बनवणार आहोत. काही मिनिटातच झटपट जेवणही बनवणार आहोत. कुकरला पहिली डाळ लावून घेणार आहोत. डाळीला 3 सिट्या लावून घ्यायच्या आहेत. आलूवडीची पानं मी मोठी मोठी नाही घेतली, छोटी छोटी आहेत तेच घेतलेत. पहिली चिंच फुगत ठेवायची आहे पाण्यामध्ये. पानाची शेरो आणि चॉप करसपर्यंत चिंचही सॉफ्ट होईल. आलूवड्यांची शेरो काढून घ्यायची आहेत, नाहीतर तोंडाला लागतात. आलूवड्यांची पानं चॉपही करू शकता, नाहीतर लांब लांब कटही करू शकता. मी रोल करून कट करून घेते बारीक बारीक. जेवढी पानं बारीक कट करता येतील तेवढी पातळ बारीक कट करून घ्यायची आहेत. पानं वाफेला वगैरे ठेवणार नाही आहोत, डायरेक्ट फ्राय करणार आहोत, म्हणून बारीक कट करून घ्यायची आहेत. ही आलूवडीची पानं, अरबीची पानं जास्त खकवत नाही, शिजवत नाही. यामध्ये चिंच मिक्स करणार आहोत, त्याऐवजी तुम्ही दहीही मिक्स करू शकता. दह्याच्याही छान लागतात वड्या. याप्रमाणे लांब लांब बारीक कट करून घेतलेले आहेत. आलूची पानं कट केल्यानंतर परत एकदा पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. एक कांदा बारीक चॉप करून, तिखट तुमच्या आवडीनुसार, एक मिरची लांब कट करून बारीक चॉप करून घेतलेली आहे. 3-4 लसणाच्या पाकळ्या ठेचून तरी घ्यायच्या आहेत, नाहीतर चॉप करून. चॉप करून घेतलेला कांदा, लसूण, मिरची, चण्याचं पीठ मोठे 4 चमचे, गरम मसाला 1 चमचा, तिखट रेड चिली पावडर 1 चमचा, हळद थोडीच. यामध्ये धना पावडर आणि जिरा पावडर नाही मिक्स केलेली, तुम्ही मिक्स करा. चवीनुसार मीठ, गव्हाचं पीठ मोठे 2 चमचे. गव्हाच्या पिठाने आतून सॉफ्ट वडी होते आणि वरून क्रंची. चिंच कुस्कुरून सॉफ्ट करून घ्यायचे आणि मिक्स करून सर्व इन्ग्रेडियंट्स मिक्स करून वरून थोडा पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तही पाणी मिक्स करून घ्यायचं नाही. हाताने जेवढं मॅश करता येईल तेवढं मॅश करून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसवर तेल ठेवून गरम करून आलूवड्यांचे वडे बनवून घ्यायचे आहेत, छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार. हाताला चिपकण्याची शक्यता असते, मग तेल नाही तर पाणी लावून घ्यायचं आहे. हाताला पाणी लावून घेतलं आहे आणि फ्लॅट करून घेतलेत. वडे जर तुम्ही डीप फ्राय करत असाल तर हाताला तेल लावून घ्या. याप्रमाणे सर्व वडे तयार करून फर्स्ट तेल गरम करून घ्यायचे आहे, नंतर गॅस मिडियमवर ठेवून शालो फ्राय करून घ्यायचे आहे. गॅस जर फास्ट ठेवली तर पटापट वडे करपतील आणि शिजूनही निघणार नाही. गॅसची फ्लेम स्लो ठेवून झाकण 2 ते 3 मिनिटे ठेवू शकता. थोडा थोडा तेल वरून सोडून छान असे वडे तयार होतात, आतून सॉफ्ट आणि वरून क्रिस्पी. नाश्त्याला सकाळी वडे चहासोबतही सर्व करू शकता, त्यासोबत जेवणासोबतही वडे सर्व करू शकता. कुकरला लावून घेतलेली डाळ मॅश करून फोडणीला लावण्यासाठी राई, हिंग आणि सुकी मिरची. कडक जर फोडणी लावायची असेल डाळीला नाहीतर भाजीला, त्या टायमाला गॅसची फ्लेम फास्ट ठेवून तडका लावायचा आहे आणि त्याने टेस्टही छान येते.
एकदा करून नक्की बघा. टालीला उकळी येतपर्यंत आलूवड्यांची प्लेट सर्व करून घ्यायची आहे. चपाती नाहीतर भाकरी बनवायला जर कंटाळा येत असेल तर याप्रमाणे घावणे पटकन तयार होतात. गव्हाचं पीठ मोठे 4 चमचे आणि त्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ मिक्स करून चवीनुसार मीठ, 2 वाटी पाणी मिक्स करून जास्तही बॅटर जाड करून घ्यायचं नाही आणि जास्तही पातळही करून घ्यायचं नाही. जाडसर जर बॅटर वाटत असेल तर त्यामध्ये थोडा पाणी मिक्स करून वड्यांसोबत नाश्त्याला चहा नाहीतर कॉफी, सकाळी नाश्ताही तयार होतो आणि पटकन जेवणही तयार होतोय. घावणे बनवण्यासाठी पॅन गरम करून नंतर तेल लावून घ्यायचं आहे. बॅटर पाहू शकता एकदमही जाड नाही आहे आणि एकदमही पातळ नाही. याप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. घावण्याचा बॅटर पॅनमध्ये ओतून घावणे पटापट तयार होतात, सॉफ्ट आणि लुसलुशीत. 2 मिनिटे झाकण देऊन घावणे पलटून घ्यायचे आहेत. याप्रमाणे सर्व घावणे तयार करून काही मिनिटातच झटपट जेवण आणि नाश्ता तयार होतोय. I video आवडला चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.